MaharashtraLokNews channel.
आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा नांदगाव शिवसेनेतर्फे जाहीर निषेध. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. भारताचा मुकुट असलेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी निष्पाप हिंदू पर्यटकावर धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात सुमारे अठ्ठावीस ते तीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा हल्ला आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावरील हल्ला असून याला सडेतोड उत्तर हे भारत सरकारने देऊन अशा फुटीरवादी संघटना ह्या समूळ नष्ट करण्याची गरज आहे. शिवसेना नांदगाव शहर वतीच्या या हल्ल्याच्या जळजळीत निषेध करीत असून या हल्ल्याचा प्रतिशोध भारत सरकारने कठोर कारवाई करून घ्यावा आशयाचे निवेदन शिवसेनेच्या वतीने नांदगाव पोलीस ठाणे अंमलदार यांना देण्यात आले. हुतात्मा चौक येथून भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत पोलीस स्टेशनपर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना वारंवार होणाऱ्या अशा घटना थांबल्या नाही तर पुढे देशभरात असंतोष निर्माण होईल, म्हणून सरकारने कठोर पाऊल उचलावे असे मत सुनील जाधव यांनी व्यक्त केले. याप्रसंगी श्री विष्णू निकम सर, माजी नगराध्यक्ष अरुण पाटील, युवा सेना तालुका प्रमुख सागर हिरे, जगताप सर, शिवसेना शहर प्रमुख सुनील जाधव, दीपक मोरे, अय्याज शेख, रमेश काकळीज, भैयासाहेब पगार, संतोष शर्मा, मधुकर मोरे, संजय सानप, शरद उगले, मुस्ताक शेख, बापू जाधव, भिकन खटके, सुनील सर, शरद आयनोर, तानसेन जगताप, भगीरथ जेजूरकर, सौ भारती बागोरे, सद्दाम शेख, महेंद्र गायकवाड, दिनेश ओचानी, जय खरोटे, सूरज पाटील आदींसह शिवसैनिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.